मुलाच्या नावे बनावट इंस्टाग्राम अकाउंट उघडून युवतीने मस्करी म्हणून मैत्रिणीला फ्रेंड केलं. ही मैत्रीण या युवकाच्या प्रेमात पडली. मात्र युवकाने आत्महत्या केल्याचे भासवल्याने मैत्रिणीने देखील गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार साताऱ्यात घडला आहे. ही घटना साताऱ्यातील वाठार पोलीस ठाण्याच्या हद्दीत तालुका कोरेगाव येथे उघड झाली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाठार स्टेशन परिसरातील एका गावातील 24 वर्षीय युवती आणि दुसऱ्या गावातील एक मुलगी मैत्रिणी होत्या. या युवतीने मस्करीपोटी मनीष या नावाने इंस्टाग्रामवर बनावट खाते उघडले आणि आपल्या मैत्रिणीला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. मैत्रिणीने ती स्वीकारल्यामुळे बनावट अकाउंटद्वारे एकमेकांशी संवाद सुरू झाला. प्रेमात पडल्यानंतर मनीषला भेटण्यासाठी मैत्रीण आग्रह करू लागल्याने बनावट खाते तयार करणाऱ्या युवतीची पंचायत झाली. भीतीपोटी तिने शिवम पाटील नावाने दुसरे बनावट खाते तयार केले. या माध्यमातून व मनीषच्या खात्यावरून शिवम पाटील यांनी संबंधित मुलीला आपण मनीषचा वडील असल्याचे सांगून तो मृत झाला असल्याचे इंस्टाग्रामवरूनच सांगितले.